आषाढी एकादशीला भाविकांच्या सेवेसाठी येणाऱ्या सर्व एसटी कर्मचाऱ्यांना भोजन व्यवस्था मोफत करण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर इथं विठुरायाच्या दर्शनार्थ येणाऱ्या लाखो भाविकांच्या सेवेकरता एसटीच्या 5200 बसेसची व्यवस्था केली आहे. या बसेस घेऊन येणारे चालक, वाहक, त्यांची देखभाल करणारे यांत्रिक कर्मचारी आणि या सर्वांना मार्गदर्शन करणारे पर्यवेक्षक अधिकारी यांच्या चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था मोफत करण्यात आली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. दरम्यान ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता अतिशय निष्ठेनं विठुरायाच्या भक्तांची सेवा एसटी व एसटीचे कर्मचारी सातत्यानं करत असतात. आषाढी वारीच्या काळात त्यांच्या जेवणाची आबाळ होऊ नये म्हणून यंदा स्वखर्चानं सलग 3 दिवस या सर्वांच्या चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था करत असल्याचं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळी केलं.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो भक्त पांडुरंगाच्या दर्शनाला जात असतात आणि एसटी महामंडळाने यावर्षी 520 बसेसची व्यवस्था पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी केलेली आहे. 5200 बसेसची व्यवस्था केलेली आहे. ह्या 5200 बसेस चालवत असताना त्यामध्ये आमचे 15 ते 20 हजार कर्मचारी असतात, त्यामध्ये ड्रायव्हर असतात, आमचे कंडक्टर असतात. ह्या सर्वांना भोजनाची व्यवस्था कुठेही केली जात नाही. आजपर्यंत एसटी महामंडळानं काही विविध प्रक्रिया राबवली पण त्याला सुद्धा प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून एवढे सांगू इच्छितो, प्रताप सरनाईक यांनी स्वखर्चानं आमच्या ह्या पंढरपूरच्या यात्रेमध्ये सहभागी होणारे आमच्या ड्रायव्हर, क्लीनर असे ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी जवळजवळ 15 ते 20 हजार आमच्या एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी 3 दिवस मोफत दोन्ही वेळची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे दरवर्षी काही ड्रायव्हर आणि कंडक्टर आहे ते जात नव्हते, कारण जेवणा खाण्याची व्यवस्था नव्हती. परंतु यावर्षी मात्र आमचे ड्रायव्हर, कंडक्टर पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या सगळ्या भाविकांना.
दरवर्षी अशा प्रकारचा उपक्रम मी राबवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आषाढी वारीच्या काळात 5, 6 आणि 7 जुलै रोजी चंद्रभागा बसस्थानक, भीमा बसस्थानक, विठ्ठल बसस्थानक आणि पांडुरंग बसस्थानक इथं सुमारे 13,000 एसटी कर्मचारी हे या मोफत भोजन व्यवस्थेचा लाभ घेतील.